हॅलो, मी कस्तुरी. आज उपवासाकरिता मी crispy साबुदाणा वडा बनवते. कुकरमध्ये 8-9 बटाटे उकडून त्यांची साल काढून घेते. शेंगदाणे भाजून सोलून साफ करते. मी 9-10 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि जिरे घेतले. मी जिरे मिक्सर जारमधून बारीक करून घेतले. नंतर मिरची व कढीपत्ता एकत्र जाडसर बारीक करून घेते. यामध्ये पाणी घालू नये. शेंगदाणे जाडसर बारीक करून घेतले. एका मोठ्या बाउलमध्ये रात्री भिजवलेले साबुदाणे घेतले. चवीनुसार मीठ घेतले. उकडलेले बटाटे हाताने स्मॅश केले. उकडलेले बटाटे आणि जिरे, मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे हे मिक्सर जारमधून बारीक करून घेतलेले मी या साबुदाणा व बटाट्यामध्ये घालून सर्व मिक्स करून घेतले. यामध्ये पाणी वापरू नये. या साबुदाण्याचे गोल गोल लाडूसारखे वडे करून घेतले. कढईत तेल घालून तेल चांगले कडक गरम करून गॅस बारीक करून मंद आचेवर अलगद वडे तेलात सोडायचे. वडे कढईत लांब लांब ठेवायचे, चिटकले नाही पाहिजेत, नाहीतर वडे फुटतील. आणि साबुदाणा वडे बनविताना पाणी वापरू नये, वडे तेलात फुटतात. साबुदाणा वडे तेलात तळताना एक बाजू मंद आचेवर तळून घ्यायची व दुसरी बाजू मंद आचेवर तळू द्यायची. तेलात वडे crispy होईपर्यंत तळावे. अशा प्रकारे मी सर्व वडे बनवून घेते आणि तळून घेते. हे वडे खोबऱ्याच्या चटणीबरोबर व दहीबरोबर छान लागतात. वडे crispy तळल्यामुळे तेल जास्त राहत नाही, वडे चिपचिपीत होत नाही, म्हणून ब्राऊन होईपर्यंत वडे तळून घ्यायचे. पाव केजी साबुदाण्यामध्ये 15 ते 16 साबुदाणे वडे बनवून तयार होतात. असे मी वडे बनवून घेते. खोबऱ्याच्या चटणीसाठी मी ही 2 हिरव्या मिरच्या कापून घेतल्या, कोथिंबीर चिरून घेते.
खोबरे, मीठ असे करून मिक्सरच्या जारमध्ये मी बारीक करून घेते. चटणी आपली तयार आहे. दह्यामध्ये मी 2 चमचे साखर घालून घेतली. असे छान crispy साबुदाणे वडे बनवले. तुम्हीही बनवा. Thank you.